हिंदी भाषा सक्तीची करून दाखवावी, फक्त दुकानच नाही तर शाळाही बंद करू, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा सरकारला इशारा. सरकारने पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी भाषा सक्तीची करून दाखवावी, आम्ही फक्त दुकानेच नाही तर शाळाही बंद करू, असा इशारा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिला आहे. मीरा भाईंदरमध्ये राज ठाकरे यांची विराट सभा पार पडली. या सभेत राज ठाकरेंनी हिंदी भाषा सक्तीच्या मुद्द्यावर महायुती सरकारवर जोरदार प्रहार केला. राज्य सरकारने म्हणे पहिलीपासून हिंदी शिकलीच पाहिजे या निर्णयापासून हे सगळे सुरू झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल म्हणाले, तिसरी हिंदी भाषा सक्तीची करणार म्हणजे करणारच. आता राज्य सरकारला आत्महत्या करायची असेल तर त्यांनी करावी. नुसता त्या दिवशी मोर्चाच्या धसक्याने निर्णय मागे घ्यावा लागला. फडणवीसजी, तुम्ही म्हणताय ना तिसरी भाषा हिंदी असणार म्हणजे असणारच, तर मी आता सांगतो, पहिली ते पाचवी हिंदी आणण्याचा प्रयत्न करून तर बघा, दुकाने नाही शाळासुद्धा बंद करेल. मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडतो. महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडतोय. इतर अमराठी शाळा आहेत तिथे मराठी आणण्याचं सोडून तुम्ही हिंदी सक्ती आणण्याचा दबाव टाकत आहात, तो सहन केला जाणार नाही, असे राज ठाकरे म्हणाले. हिंदी भाषेला 200 वर्षाचा इतिहास आहे, तर मराठी भाषेला 2500 वर्षांचा इतिहास आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय, वर्ष झालंय, पण एक रुपया दिलेला नाही. हिंदी भाषेमुळे हिंदी चित्रपटसृष्टीतील नटनट्यांचे भले झाले, अन्य कुणाचं भलं झालं आहे ते मला सांगा. हिंदी भाषेमुळे कुणाचं भलं झालं आहे त्यासाठी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पेटलाय, अशी टीका राज यांनी केली. हिंदी भाषेने 250 भाषा मारून टाकल्या. बिहारमध्ये त्यांनी हिंदी भाषा स्वीकारली, तिथे आजही 99% लोक मातृभाषा बोलतात. भाषा कोणतीही वाईट नसते, हिंदी ही वाईट भाषा नव्हे. आमच्यावर लादणार असाल तर नाही बोलणार जा, असंही राज यांनी त्यावेळी सांगितले. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नव्हे. पण हिंदुत्वाच्या बुरख्यातून तुम्ही हिंदी लादणार असाल तर माझ्यासारखा कडवट मराठी तुम्हाला सापडणार नाही. पालघरसह मीरा रोडपर्यंतचा संपूर्ण पट्टा हिंदी भाषिक करण्याचा त्यांचा डाव आहे. त्या माध्यमातून हा संपूर्ण पट्टा गुजरातला जोडण्याचा त्यांचा कट आहे, असा आरोप राज यांनी केला.
आम्ही गुलाम नाहीत. या प्रांतावर आमचा अधिकार आहे. मराठे अटकेपार पोहोचले होते, हा इतिहास आहे. तो महाराष्ट्र हतबल आहे का? बाकीची माणसं बाहेरून आली, ती तुमच्यासमोर रुबाब करणार. स्वतःहून काही करण्याची गरज नाही. पण असा कुणी माज घेऊन आला तर त्याला ठेचायचा म्हणजे ठेचायचाच. तुमची सत्ता लोकसभेत आणि विधानसभेत आहेत. आमची सत्ता रस्त्यावर आहे, असा इशारा यांनी त्यावेळी दिला.